लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचार नियोजनाची बैठक पिंपळगाव पिसे येथे झाली. आमदार अरुण जगताप, घनश्याम शेलार, बाळासाहेब भोस, प्रशांत दरेकर, मनोहर पोटे, अरुण पाचपुते उपस्थित होते. राहुल जगताप म्हणाले की ही सामान्यांच्या विचारांची निवडणूक आहे. विरोधक दोन वर्षाच्या नियोजनाची चर्चा करत असले तरी सत्ता असो वा नसो, जगताप पिता पुत्र शहरासह जिल्ह्यातील लोकांच्या वर्षानुवर्षे संपर्कात आहेत. श्रीगोंद्यातील आम्ही सगळे प्रमुखही लोकांमध्ये आहोतच. निवडणूक नियोजनाची नाही तर प्रश्नाची आहे हे विरोधक विसरले आहेत. शेतमालाला भावच नाही याचा कोण विचार करणार? नुसत्या नियोजनाच्या गप्पा मारून चालणार नाही. आघाडीचे सरकार केंद्र आणि राज्यात होते त्यावेळी शरद पवार यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय झाले. आता ज्यांना शेतकरीच समजत नाहीत ते पदावर आहेत. काष्टीच्या सभेत पाचपुतेंनी विधानसभेची पंगत घातली. त्यांना तारतम्य राहिले नाहीये. त्यांना चांगल्या डॉक्टरची गरज होती. आता मेंदूचे डॉक्टर भेटल्याने वाटले होते सुधारणा होईल, मात्र परिस्थिती उलटी झाली आहे. उमेदवार असलेले डॉक्टरच त्यांच्या नादी लागून बिघडल्याचे काष्टीच्या सभेत दिसले, अशी टीका जगताप यांनी केली आहे.
प्रकारचं गाडीचं भाडं म्हणजे जाहीर सांगतो मी, आपण कुणालाही या ठिकाणी गाडीचं भाडं नाही, काय नाही, काय नाही, पण आदरणीय काकांवर आणि आपले लाडके उमेदवार संग्राम भैयांवर प्रेम करून श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातली जनता नियोजनाच्या मिटिंगच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं उपस्थित आहे. ते काम आदरणीय काकांनी त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. आणि म्हणून जे सांगतात की आम्ही दोन वर्ष झालं नियोजन करतो, मात्र काका गेल्या त्यांचं आतापर्यंत जे त्यांनी आजपर्यंत वेगवेगळ्या पदांवर जे काम केलं त्या कामाच्या माध्यमातून आतापर्यंतच्या आयुष्यात आयुष्यभर लोकांच्या कामाचं नियोजन आणि लोकांना नेहमी मदत करण्याचं काम केलंय. म्हणजे काका गेल्या दहा बारा वर्षापासून सातत्याने नियोजनच काकांचं त्या ठिकाणी चालू आहे. भैया शहराचे आमदार आहेत, महापौर आहे म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून रात्रंदिवस ते सुद्धा त्या ठिकाणी नियोजनाचंच काम करतात या ठिकाणी. आणि मग त्यांचं कसलं दोन वर्षाचं नियोजन, मला ह्याच अजून गणित उलगडलं नाही. अरे आम्ही सुद्धा रात्रंदिवस, मी तर इथंच राहिलाय की दुसऱ्याच्या लग्नात आमचे पाचपुते साहेब या ठिकाणी साखरपुडा करण्याचं काम करते. खरं तर माझ्यापेक्षा सुद्धा आपल्या सगळ्यांना जास्त माहिती आहे की काका खरं तर आमच्याकडे आता अशी पद्धत सुरू झाली की आम्ही जर एखाद्या लग्नाला गेलो आणि आम्हाला शुभेच्छा द्यायला सांगितलं, त्या शुभेच्छाच्या भाषणात सुद्धा आम्ही सांगतो नगर दौंड रस्ता कोणी केला, मी केला. बोगद्याचा प्रश्न कोणी सोडवला म्हणल्यावर मी केला. अरे पण ती लग्न कुणाचं आहे, काय कुणाचं आहे, तुम्ही बोलता कुठं, काहीतरी तारतम्य ठेवणार आहेत का नाही? मिनिटं तुम्हाला सांगतो श्रद्धांजली. आणि ज्यांच्या दहाव्याला गेले त्यांचं फक्त सुरुवातीलाच नाव घेतलं की मी अमक्या अमक्याच्या दहाव्याला आलोय. आणि काय म्हणले, मी आता गेलेत राजापूरच्या दहाव्याला आणि सांगतेत म्हणले मी घोगरगावचा रस्त्याचा प्रश्न सोडवला. अरे इथं राजापूरचं तरी सांगा म्हणून.
म्हणजे कुठलाही तारतम्य नाही. तुम्हाला सांगतो, त्यांना आता कुठंच लोक गोळा होत नाहीत आणि म्हणून मग काय करते तर लग्नात, दहाव्यात, वर्ष श्राद्धात तुम्ही माझे अजिबात तारतम्य नाही. मी हे का सांगतोय तुम्ही लक्षात घ्या की त्यांना कुठेही लोक गोळा होत नाहीत आणि म्हणून आयते अशी लोक सापडली की आपलं भाषण रिटून मोकळं व्हायचं. पस्तीस वर्षात काय केलं? त्यांना मी माझी हात जोडून विनंती आहे की एक दिवस आपण मोहम्मद महाराजांच्या पटांगणात सगळ्या तालुक्यातल्या लोकांना आमंत्रण देऊ. तुम्ही या, मी येतो, दोघांकडे एक एक माईक ठेवू. पस्तीस वर्षात तुम्ही जे केलं ते तुम्ही सांगायचं, पाच वर्षात मी जे केलं मी सांगतो. आणि त्यांचं भाषण आहे, त्यांचं त्या ठिकाणी भाषण असतं, बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे, मी पण लहानपणी असताना ऐकलेलं की जर फळ्यावर एखादी रेष मारली तर ती रेष न पुसता मोठी करून दाखवा. ही त्यांचं भाषण बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं तेच सांगतात की फळ्यावरच्या रेषेच्या शेजारी अजून एक मोठी रेष ओढा म्हणजे ती रेष मोठी होईल. जर त्यांच्या आणि माझ्या कामात माझी रेष जर मोठी नाही दिसली तर परत विधानसभेच्या उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी जायचं. म्हणजे जे बोलायचं ते वस्तुस्थिती बोलायची. आणि म्हणायचे एखादा चांगला डॉक्टर बघा राव, लग्नात आणि दहाव्यातच आता आमचे विकास कामं सुरू झाले. आणि म्हणले मेंदूचाच बघा. मी म्हणलं बरं झालं आता मेंदूचा डॉक्टर भेटलाय सभापती. आता काय मी ऐकतो म्हणले मेंदूचाच डॉक्टर. मी म्हणलं बरं होईल आता काहीतरी सुधारणा होईल. पण तुम्हाला सांगतो त्यांच्या नादी लागून त्यांची पण गाडी बिघडल्यासारखी झाली. आणि दोन दिवसापूर्वी काष्टीच्या सभेत त्यांनी डायरेक्ट सांगितलं की उद्या कुकडीचं पाणी सुटणार. तुम्हाला सांगतो जे गोष्ट बोलायची ती जबाबदारीने बोललं पाहिजे. त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रत्यक्षात जाऊन भेटून चर्चा केली. तेव्हा त्या ठिकाणी सिंचन भवनला जाऊन चर्चा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्यांचा विरोध होता ते आता शरदराव सोनवणे जे मनसेचे पहिले आमदार होते ते आता शिवसेनेत गेलेत, म्हणजे ते आपल्या विरोधातच आहेत, मी म्हणत नाही, पण त्यांच्याकडे जाऊन त्यांची समजूत काढण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि कुठंतरी रात्री, काल रात्री तीन वाजता त्या ठिकाणी धरणाचं फिडिंग सुरू झालेलं आहे. अजून त्या ठिकाणी धरणात पाणी यायला दहा बारा तास त्या ठिकाणी लागतात, तिथून पुढे धरणात फिडिंग होणार आणि मग चार पाच दिवसांनी रोटेशन सुटणार. तुम्हाला सांगतो फक्त सभेत यायचं, मन जिंकायचे, निघून जायचे, याच्यानी प्रश्न सुटत नाही. तुम्हाला सांगतो कधी आपल्याला खोटं बोलता आलं नाही, कारण आदरणीय तात्यांचे, बापूंचे, काकांचे संस्कार आपल्या सगळ्या नवरे, म्हणून खोटं बोलून वेळ मारून न्यायची नाही. आणि म्हणून की फळ्यावरच्या रेषेच्या शेजारी अजून एक मोठी रेष ओढा म्हणजे ती रेष मोठी होईल. जर त्यांच्या आणि माझ्या कामात माझी रेष जर मोठी नाही दिसली तर परत विधानसभेच्या उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी जायचं. म्हणजे जे बोलायचं ते वस्तुस्थिती बोलायची. आणि म्हणायचे एखादा चांगला डॉक्टर बघा राव, लग्नात आणि दहाव्यातच आता आमचे विकास कामं सुरू झाले. आणि म्हणले मेंदूचाच बघा. मी म्हणलं बरं झालं आता मेंदूचा डॉक्टर भेटलाय सभापती.
आता काय मी ऐकतो म्हणले मेंदूचा डॉक्टर. मी म्हणलं बरं होईल आता काहीतरी सुधारणा होईल. पण तुम्हाला सांगतो त्यांच्या नादी लागून त्यांची पण गाडी बिघडल्यासारखी झाली. आणि दोन दिवसापूर्वी काष्टीच्या सभेत त्यांनी डायरेक्ट सांगितलं की उद्या कुकडीचं पाणी सुटणार. तुम्हाला सांगतो जे गोष्ट बोलायची ती जबाबदारीने बोललं पाहिजे. त्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही प्रत्यक्षात जाऊन भेटून चर्चा केली. तेव्हा त्या ठिकाणी सिंचन भवनला जाऊन चर्चा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ज्यांचा विरोध होता ते आता शरदराव सोनवणे जे मनसेचे पहिले आमदार होते ते आता शिवसेनेत गेलेत, म्हणजे ते आपल्या विरोधातच आहेत, मी म्हणत नाही, पण त्यांच्याकडे जाऊन त्यांची समजूत काढण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि कुठंतरी रात्री काल रात्री तीन वाजता त्या ठिकाणी धरणाचं फिडिंग सुरू झालेलं आहे. अजून त्या ठिकाणी धरणात पाणी यायला दहा बारा तास त्या ठिकाणी लागतात, तिथून पुढे धरणात फिडिंग होणार आणि मग चार पाच दिवसांनी रोटेशन सुटणार. तुम्हाला सांगतो फक्त सभेत यायचं, मन जिंकायचे, निघून जायचे, याच्यानी प्रश्न सुटत नाही. तुम्हाला सांगतो कधी आपल्याला खोटं बोलता आलं नाही, कारण आदरणीय तात्यांचे, बापूंचे, काकांचे संस्कार आपल्या सगळ्या नवरे, म्हणून खोटं बोलून वेळ मारून न्यायची नाही. आणि म्हणून
सी चोवीस ताससाठी सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, श्रीगोंदा.